नमस्कार. ओझर्डा जावदा शहादा बसचा भीषण अपघात. अपघातात कुठलीही जीवितहानी नाही. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बस रस्त्याच्या खाली उतरली. 8 प्रवासी किरकोळ जखमी. जखमी प्रवाशांवर शहादा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. शहादा ओझर्टा जावदा या बसचा भीषण अपघात झाला असून या अपघातात 8 प्रवासी जखमी झाले आहेत. रस्त्याची दुरवस्था असल्यामुळे साईड पट्ट्या खराब असल्याने सदरील बस रस्त्याच्या खाली उतरली. सुदैवाने बस पलटी न झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला असे म्हणता येईल. जवळच असलेल्या नागरिकांनी तात्काळ बसकडे धाव घेत बसमधील जखमींना शहादा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. या रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या साईडपट्ट्या खराब असून यामुळे प्रवाशांना या छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागते. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे, नाहीतर एखादा गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. K10 News Network, Shahada.